मुत्सद्दीपणा, नीतिमत्ता व बुद्धिमत्तेचा सुरेख संगम, स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब यांची आज जयंती. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखुजीराव जाधव व म्हाळसाबाई या दाम्पत्याच्या पोटी जिजाऊंचा जन्म झाला. खेळण्या बागडण्यात बालपण वाया न घालवता हातात ढाल, तलवार, दांडपट्टा घेत युद्ध कौशल्य शिकण्याला त्यांनी प्राधान्य दिले. पुढे इसवी सन 1605 मध्ये जिजाऊंचा विवाह शहाजी राजे भोसले यांच्याशी झाला. याच प्रवासात स्वातंत्र्य कशाला म्हणतात हे विसरलेल्या, परकीय आक्रमणांचा अत्याचार सहन करणाऱ्या महाराष्ट्रातील भोळ्या भाबड्या गरीब रयतेच्या डोळ्यांमधले अश्रू त्यांनी जवळून पाहिले आणि म्हणूनच मनी हिंदवी स्वराज्य स्थापनेचे स्वप्न बाळगून अस्मानी सुलतानी संकटांच्या वादळातून गरोदर अवस्थेत असताना देखील घोड्यावर मांड देत न्यायप्रिय राजमाता जिजाऊ शिवनेरीवर गेल्या. जुलमी अन्यायी वृत्तीचा समूळ नाश करण्यासाठी त्यांनी शिवछत्रपतींना जन्म दिला आणि त्यांच्या हातूनच हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. मुघलांच्या हुकुमशाहीला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी.